नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता अकरा वाजलेले, अकराला पाच कमी तरी पण. गुड्या राणी करते देवपूजा आणि आज उशिरा उठलो ना त्याच्यामुळं देवपूजा राहून गेलेली आहे. तर गुड्या राणी म्हणे मी देवपूजा करणार आहे, मग ती देवपूजा करते. आणि मी घरातले सर्व कामं आवरून घेतले आज आणि आज सर्व कामं आवरले गेले, झाडू पोचा वगैरे, फक्त स्वयंपाक करायचा बाकी आहे. कणिकसुद्धा मळून ठेवली मी पटकन. आणि जेवढं उशिरा उठावं ना तेवढं पटापट कामं होता. हे बघ, गुड्या राणी करते देवपूजा. पिलू लाईट लावते मी एक मिनिट. आणि रविवारच्या दिवशी देवपूजा तिचीच राहते पिल्या. आणि आज मी किचन सकाळी उठल्या उठल्या ना पहिले किचन ट्रॉल्या वगैरे सर्व क्लीन करून घेतलं, फ्रीज क्लीन केलं. छान वाटतं फ्रीज क्लीन केलं की. उठल्या उठल्या हे कामं करून घेतले आणि मग झाडू पोछा वगैरे केलं. आणि आज बनवते मी वांग्याचं भरीत, आपलं जळगाव वांग. आणि वांग बघूनच असं वाटतंय भरीत खाऊ भरीत खाऊशी वाटते. म्हटलं आता भरीतच बनवते. आणि भाजीला पण काय राहतं तेच वांगे बटाटे, हां वरण भात. खिचडी गरम करून दिलेली होती तर कृष्णाने खाल्ली आता खिचडी, गुड्या राणी पण खिचडीच खाणार. आणि याला मी असं तेल लावून घेते. आणि इकडे कणिक सुद्धा मळून ठेवून दिलेली आहे, फक्त आता चपात्या लाटायच्या आणि भरीत करायचं. तू खाणार आहे का बेटा?
बिलकुल नाही.
आणि आज वांग्याचं भरीत आहे ना, ते खिचडीवरतीच त्यांचा डाव आहे, नाही तर अशी खिचडी खात नाही आहे, भरीत पाहून लगे खिचडी खात आहे. पण मी आज संध्याकाळी करीन ना ते डाळ भात, मग काहीतरी करीन संध्याकाळी.
वडापाव.
नाही ग बाई, पाव आता खाल्ले, कालच पाव खाल्ले. गुडिया राणी देवपूजा करते तोपर्यंत म्हटलं मी वांग्याचं भरीत करून घेते. आणि हिरवी मिरची, जिरं आणि लसूण घेतलेलं आहे मी, ते मिक्सरला लावून घेते. आणि आपल्या एका साईडला वांग सुद्धा भाजलं गेलेलं आहे. आणि ताज्या वांग्याची आहे ना वरची स्किन लगेच निघून जाते, पण ते गरम आहे ना त्याच्यामुळे. वांग्याचे आहे ना पूर्ण व्यवस्थित असं छिलकं निघून गेलं आणि त्याला मी गरम गरमच मिक्स करते, पटकन होऊन जाईल. तेल टाकून घेतलं आणि जिरं टाकायचं आपण आपण आहे ना त्याच्यात पण टाकलेलं आहे. आणि मला काय होतं माहिती का, शेंगदाणे वगैरे जर टाकलं ना ते तोंडात आलं का ते अजिबात आवडत नाही मला शेंगदाणे. शेंगदाणे नाही, खोबरं नाही, फक्त सिंपल असा वांग्याचं भरीत आवडतं.
हे बघा लालसर झाला आता. टाकते मी त्याच्यात हळद आणि मीठ टाकून घेते. कांद्याची पात टाकते मी, पण कांद्याची पात नाही आहे, दुसरं काही नाही टाकत, पण कांद्याची पात टाकते, पण पातच नाही आहे. आपलं भरीत झालं सिंपल असं वांग्याचं भरीत. भरीत झालं आपलं. आता कोथिंबीर टाकून दिली. स्वयंपाक झाला आणि गुड्याला लागलेली भूक, तर म्हटलं पटकन आता जेवण करून घेऊ. आणि आताशी सात वाजले, गुड्या राणीला जेवण करायचं आहे. हे बघ डाळ बनवली मी इथं, इकडे भात झाला, दूध बी गरम झालं. चल तुला जेवण देते. तूप घ्यायचंय का तुला?
त्याच्यासाठीच तर करायला लावलं मी तुला.
हो म्हणे माय तूप खायचं होतं. घे.
सरक, आपलं डोकं तर चालायला पाहिजे ताई. नाही उठ, तो चमचा नको घालू. आपण जो जेवायला चमचा घेतो ना तो चमचा घ्यायचा आणि असं टाकून घ्यायचा. बस. आणि ना सकाळच्या चपात्या बी पडल्या आहे, वांग्याचं भरीत पडलेलं आहे, म्हणून म्हटलं आता तिने डाळ भात सांगितला ना तर डाळ भात करू.
ये मेरी दुलारी है, हमको बुलाने लगे. पप्पा, रिमोट चालत नाही.
टीव्ही चालत नाही तर रिमोट काय चालेल?
अरे, चालू कर. त्याच्या मागचा नाही लावाय.
याचं झाकण कुठं गेलं?
जेवण देते मी त्यांना. आणि मला आहे ना तूप आवडत नाही वरणामध्ये, मला तेल आवडतं वरणामध्ये, तुम्ही तेल टाकता. तर चला मी पण जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. जेवण झालं, भांडे वगैरे घासून झाले माझे. आणि गावाकडनं आमच्या बाबांनी काय पाठवलं, पेरू, पपई आणि लिंबू पाठवलेले. हे बघ. आणि गुडिया इथे काय सरक ना. पेरू आणि इतके गोड आहे ना, खूपच गोड आहे. इथं पाठवले लिंबू आणि पपया.
ये पहा गाईस, आम्ही आणलाय गाईस.
काय आहे असं येडापणासारखं. सर्व शेतातलं आहे. आणि आमच्या गावचे ना इथं दादा राहता, त्यांची गाडी गेलेली होती आणि मग त्याच्यात पाठवलं आमच्या बाबांनी, तोडून वगैरे सर्व ठेवलेलं होतं आणि ते दादा घेऊन आले मग. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.